नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सायंकाळचे आठ वाजत आलेले आहेत. मित्र हो, आज सायंकाळच्या वेळेला आपल्याला जळगाव आहे, सोबतच नाशिक, छत्रपती संभाजीनगर साईडचा काही भाग आहे. या भागामध्ये एक पावसासाठी वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि मित्र हो, उद्या दिनांक चार जून दोन हजार चोवीस उद्याला आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे याबद्दल आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आता जे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेला बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार मित्र हो, मान्सून येत्या पुढील चार ते पाच दिवसामध्ये आपल्या तळ कोकणामध्ये दाखल होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. आजसुद्धा मान्सूनने समाधानकारक प्रगती केलेली असून मित्र हो, कर्नाटकचा काही भाग आहे, आंध्र प्रदेश राज्याचा काही भाग आहे, या ठिकाणी मान्सूनने आज प्रगती केलेली आहे. आणि हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील चार पाच दिवसामध्ये मान्सून हा तळ कोकणामध्ये दाखल होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्र आपण जाणून घेऊया की उद्या दिनांक चार जून दोन हजार चोवीस उद्याला आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे ते. यामध्ये खास करून आपल्याला उद्याला दुपारनंतर वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला सांगली आहे, सोबतच जत आहे, त्यानंतर वडूज, कराड, विटा आहे, कोडोली आहे, पंढरपूर, सोलापूर आहे. या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला राजापूर आहे, सावंतवाडी आहे, सोबतच रत्नागिरी, चिपळूण आहे, सातारा आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलका स्वरूपाचा उद्याला पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर पंढरपूर, सोलापूर आहे, तुळजापूर आहे, पेठ आहे, बार्शी, करमाळा, इंदापूर आहे, या भागामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर लातूर आहे, सोबतच उदगीर आहे, अहमदपूर आहे, परळी आहे, केज आहे, या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच बीड आहे, माजलगाव आहे, पैठण आहे, जामखेड आहे, दौंड, करमाळा, अहमदनगर आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्याला तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर पुणे आहे, खेड आहे, जुन्नर, कल्याण डोंबिवली आहे, खोपोली आहे, गोरेगाव आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलक्या सरी प्रामुख्याने बघायला मिळू शकते. यानंतर आपल्याला छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, वैजापूर आहे, सोबतच मनमाड, कन्नड आहे, सिल्लोड आहे, चिखली, लोणार, जालना आहे, या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी हलक्या सरी तर एका दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला लोणार, वाशिम साईडचा काही भाग आहे, उमरखेड, हिंगोली आहे, या ठिकाणी सुद्धा एका दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते.
सोबतच आपल्याला अकोला आहे, अमरावती, वर्धा, यवतमाळ आहे, त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया आहे. या जिल्ह्यातील काही ठराविक ठिकाणीच आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने बघायला मिळू शकते.